पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार आकाश चतुर्वेदी, ताहीर भालदार आणि पूजा साबळे यांच्या विजयासाठी पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांची भव्य व विराट सभा पार पडली. या सभेला मतदारांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी हे तिन्ही उमेदवार विजयी करावेत, असे आवाहन गौतम चाबुकस्वार यांनी यावेळी केले. सभेमुळे प्रभागात शिवसेनेच्या प्रचाराला मोठे बळ मिळाल्याचे चित्र दिसून आले.
आमचे अ, तिन्ही उमेदवार जे आहेत ते सक्षम आहेत आणि समाजाचं नेतृत्व करण्यास तयार आहेत. त्या श- शिवसेनेच्या तालमीत ते तयार झालेले आहेत. खासदारांना अचानक अ, मुंबईहून फोन आल्यामुळं त्यांनी ती जबाबदारी माझ्यावर दिली आणि त्यामुळं मी या ठिकाणी आज प्रभाग क्रमांक एकोणीस या ठिकाणी हे सभेचं नेतृत्व केलेलं आहे. आमच्या उमेदवार जे आहेत, आकाश चतुर्वेदी आहेत, पूजाताई साबळे आहेत आणि ताहिरबाई आहेत, असे तीन उमेदवार आमचे या ठिकाणी या एकोणीस नंबर प्रभागामध्ये आहेत. प्रभाग मोठा आहे, स्लम एरिया मोठी आहे. मागच्या वेळेस या ठिकाणचा एकही प्रतिनिधी निवडून गेलेला नाही आणि म्हणून आमचे त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना त्याची जाणीव झालेली आहे आणि लोक यावेळेस निश्चितपणे हे आमचे तिन्ही अं, प्रतिनिधी, शिवसेनेचे प्रतिनिधी निवडून देतील अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे आणि हे सक्षम लोक आहेत. अ, प- पूजाच्या घरचं राजकीय परंपरा आहे. आमचे आकाश आमचे खूप चांगले शिवसेनेचे जुने कार्यकर्ते, युवा सेनेचे कार्यकर्ते. आमचे ताहिरभाई देखील अ, सामाजिक अ, कार्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. काय त्या परिसरामध्ये त्यांचं चांगलं नाव आहे. पूजाताईचं या परिसरामध्ये चांगलं नाव आहे आणि सोसायटीचा जो परिसर आहे किंवा आनंदनगर आहे किंवा चिंचवड स्टेशन आहे, आकाशभाईंचं देखील चांगलं त्या ठिकाणी काम आहे. आणि म्हणून या तिन्ही अ, ठिकाणचे जे लोक आहेत, वेगवेगळ्या अ, प्रभागाचे प्रतिनिधित्व ते करतायत आणि वेगवेगळ्या परिसराचं ते प्रतिनिधित्व करतायत आणि प्रतिनिधित्व करत असताना आपल्या आपल्या हे पॅनल टू पॅनल हे लोक चालणार आहेत आणि शिवसेनेची जे मतं आहेत या प्रभागामध्ये ते तर निश्चितपणे मिळणार आहे. पण आम्ही चांगले कॅन्डिडेट या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे चांगले कॅन्डिडेट निश्चितपणे लोकांच्या पसंतीस पडलेले आहेत आणि लोक देखील त्यांना त्या ठिकाणी मतदान करतील अशा प्रकारचा आम्हा- आम्हाला विश्वास आहे आणि निश्चितपणे त्यांचा विजय आम्ही समजतो.
अ, सर्वप्रथम अ, सगळे जे नागरिक आहे इकडचे भाटनगरचे, त्यांनी इथं भेट दिला, त्यांच्या प्रेम बघून अ, मला असं वाटतंय त्यांना खरोखर त्यांना आपले एक हक्काचा नगरसेवक पाहिजे की आतापर्यंत जे लोक त्यांनी निवडून आले त्यांनी कुठलं काही काम केलेलं नाहीये, त्यांचं कुठलं काम झालेलं नाहीये. परिस्थिती इथं आता खूप वाईट आहे. तर तुम्ही बघितलं तर प्रचार प्रचारला आम्ही इकडे जातोय, आतमध्ये भाटनगरला जाऊन आलो, पायरे तुटलेले आहेत, गटर साफ नाहीये, पाण्याचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. तर म्हणून ते त्या आशाने आज आले सगळे लोक. हे काय अं, पैसे देऊन इथं बोलले लोक नाहीयेत, ते ह्यासाठी आलेत की त्यांना एक आपला हक्काचा माणूस पाहिजे, ते त्यांच्यासाठी काम करेल. आणि ते काम करण्यासाठी आम्ही तिन्ही जे लोक आहेत ते आम्ही सक्षम आहोत. ताई सुद्धा इथंच राहतात, पण त्यांना इकडचं सगळं अं, माहितीच आहे. तर आम्हाला या जनतेने जर निवडून दिलं तर आम्ही शंभर टक्के जास्तीत जास्त जेवढं होईल त्यांचे जेवढे प्रॉब्लेम आहे ते आम्ही शंभर टक्के सॉल्व्ह.
अनेक वेळा नागरिक अ, नगरसेवकांना निवडून देतात. आताच म्हणलं जाते की पाच वर्ष पुन्हा त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं जात नाही. अशी काय तुम्ही योजना राबवणार आहेत की त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचले जाणार?
का होतंय असं का की ती लोक इथं राहत नाही, स्थानिक नाहीये. अर्धे जे उमेदवार आहेत ते कोण अं, बाहेर अं, प्रभागाच्याच बाहेर राहिलाय, म्हणून त्यांना इकडची जे प्रॉब्लेम आहेत त्याची जाणीवच नाहीये. त्यांच्या डोक्यात काय बसलं की शेवटच्या दोन दिवसात आधी आपण काय करायचं, यायचं, पैसे वाटायचे, दारू वाटायचे, बिर्याणी वाटायची, लोकांच्या घरोघर जाऊन पैसे द्यायचे, मत काढायचे आणि परत आपला इकडे तिकडे फिरायचं. म्हणून ते लोक इथे लक्ष बी घालत नाही. ते मी जनताला बी एक आवाहन करेन की हे दोन पाचशेच्या मागं ना जाता आपली लोक कोण आहेत ते त्यांना कळलं पाहिजे की जे लोक आपल्यासाठी काम करतील. अं, तोडत त्यांचा मी हे अं, विनंती करेन की आपली जे लोक आहेत त्यांच्याकडे तुम्ही बघा, जे तुमचं काम होणार. जर तुम्हाला काम पाहिजे असेल तुमच्या प्रभागामध्ये तर हे दोनशे पाचशे लोक आले त्यांना लांब करा आणि आपली जे स्था- अं, हक्काची लोक आहेत त्यांना मतदान करा.
शेवट काय आव्हान कराल मतदारांना?
तेच मी आता बोललो की त्यांना आपण ते सांगू की जे लोक पैशाच्या जोरावर इथून येतात ते पैसेकडे ना बघता आपण आपली जो हक्काची लोक आहेत त्यांना मतदान करा. जर आपल्याला तिथं काय बदल पाहिजे असेल तर परत पैसे घेऊन देऊन पाचशे देणार, पण त्यानंतर तुम्हाला परत पाच वर्ष ते दिसणार नाही. तर आपल्याला ठरवायचंय की आपल्याला ते लोक काम करणारी पाहिजे, ते फक्त शेवटच्या दिवशी पैसे देऊन वोट विकत घेणारी पाहिजे.
आता आम्ही जसं प्रभागात फिरतोय तर इथे अनेक प्रकारच्या समस्या आहेत. न नाल्यांच्या समस्या आहेत, ल- युवा पिढीला रोजगार नाही आहे आणि वाढती बेरोजगारी आहे. तर प्रभागामधल्या लो लोकांना एक आवाहन करेन की उबाठा उबाठामधून आम्ही तिथं तिने आकाशभाई, मी, पूजाताई उभे आहेत. तर एक आव्हान असं करेन की मशाल मशाली समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा आणि आम्ही निवडून आल्यावरती प्रभागातले पूर्ण काम परिपूर्णपणे सगळे काम आम्ही पूर्ण करू.
समस्या बिल्डिंग मध्ये पायऱ्यांची ती समस्या चांगली नाहीये, व्यवस्थित नाहीये. मी लहानपणापासून इथं राहते. मी इथलची रहिवासी आहे, पिंपरी चिंचवडची. मी लहानाची मोठी इथं झालेली आहे. तर खूप इथं वीस वर्ष झालं काही सुविधा नाहीयेत. नाल्यांच्या म्हणा, बाथरूम म्हणा, घरं म्हणा, पाणी म्हणा, घरांनी पावसाळ्यात पाणी शिरतं, कुणी बघत नाही, कुणी लक्ष देत नाही. तर मी ह्या सगळ्यांच्या समस्या सोडवण ही नम्र विनंती करते. वार्ड क्रमांक एकोणीस मधून मी पूजा सचिन साबळे, आमच्या तिन्ही उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा ही आवाहन करते. जय भीम, जय महाराष्ट्र.